अखिल भारतीय आहो संघटनेचं दाखल होणार आहे. यांच्याकडून आपल्याला आता नाश्ता मिळणार आहे. देणार रे बाबा, आताच बोल.
हो गेला.
विचार करण्यात मी सांगितले सांगितले सगळ्यांना.
विचार नाही. आ! त्याला आवडलं रे, आवडलंस तू.
पांढरा आवडणार त्याला.
होय, आवडलंस तू. हॅलो गाईज, आज प्रजासत्ताक दिन. तुम्हाला देखील प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आम्ही दहावीची सगळी मंडळी शाळेत जमणार आहे, धमाल मस्ती होईल. तर आज व्लॉगमध्ये तेच आहे, व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. नमस्कार, आम्ही शाळेत आलोय आता आणि आमचे परम मित्र अभिषेक सूर्यवंशी अखिल भारतीय आहो संघटनेचं दाखल होणार आहे. यांच्याकडून आपल्याला आता नाश्ता मिळणार आहे. देणार रे बाबा, आताच बोल.
हो गेला.
विचार करण्यात मी सांगितले सांगितले सगळ्यांना, सांगितले आणि सगळ्यांना.
विचार नाही. शाळेत इथं काय काय कार्यक्रम चालू आहेत, लेझिम बिझिम खेळायला लागल्यात आणि चालू आहे कार्यक्रम. आणि इकडच्या साईडला सरांच्या बरोबर आमची पोरं एक गहन चर्चा करतात, गहन विषयावर चर्चा करायला लागल्यात ती. तुम्हाला दाखवतो मी. हे हे आमचे सर आहेत आणि आमची मंडळी. शाळेतलं सगळं आवरून आम्ही आता नाश्ता करायला निघालोय आणि आम्हाला टू व्हीलरमध्ये बसवले आणि पोरीला आहे ना फोर व्हीलरमध्ये बसवले. हे जे लगीन आहे आता, त्यामुळे काय बोलणार नाही आला.
नाश्त्याची पण सोय तेच करणार आहे.
होय, नाश्त्याच्या इथं वेळेला फाडणार आहे त्याला बरोबर. तिथं तुम्हाला भेटू. नियोजनात जरा बदल झालाय. ना- नाश्ता करायला जाणार होतो पण पैसे काढून झाल्यात आणि आता भाऊ तयार झालाय पैसे द्यायला. ते रंकाळा आले, रंकाळ्यावर जरा बसाय म्हणली, रंकाळ्यावर बसणार आणि मग नाश्ता करायला जाणार. हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. सांग
ते त्यामध्ये राहिले म्हणला असं माझं फोन. हॅलो,
त्याला ये म्हणाले लवकर रावड्याला.
ते आंबा टँकच्या इथं आहे बघ समोर, ते आम्ही कोल्हापूर
शालन पॅलेसच्या
शाले पॅलेच्या मा इथला रंकाळा म्हणा त्याला, बोटिंग आहे तिथं,
चालले पॅलेस.
बोटिंग बोटिंग बोटिंग
हा इथे या.
बोटिंग आहे तिथे ये म्हणा.
हा नाही मग ते सांगतो तुम्हाला तुला
हे मित्रांनो शालेन पॅलेस,
हा त्या आम्ही कोल्हापूर इथे.
हा तिथे ये म्हणून सांग, ये लगेच ते.
हा नको असा ते अरे मागच्या तू हे केलतास ब्लॉग केलतास त्यामध्ये सारखा फोन घेऊन आहे बायकोला नुसता काय फोन घेऊन काय करत होता ते ते आपण फार्म जाताना
<laughs> हा हा कुठला ब्लॉक केलता? हा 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 हा
हे ढोल्या आता जाऊया. संदीप संदीप पाटील फार्म
हम्म. बायकोला सांगा नाही अजून
काय अडीच हजार
ना रे, काय ते सांगायला.
बायकोला सांगायला नाहीस काय?
काय तसलं
दुसरी हे यजमान आली तिथे.
नाही
यजमान कुठलं?
तवा नाही रे.
नुसता फोन काय करायचं
संदीपच्या फार्म हाऊसला
संदीप पाटील सरांना शेळकेवाडी
शुभ्या हे सरांनी काय सांगितले, पहिल्यासारखा पिकअप नसतोय नंतर.
बरोबर आहे भाऊ, ते बरोबर आहे. सरांना लहान बुवा सरा सराजा इथं आम्ही घरात माग
खरं काय गिअर बिअर टाकायला नाही डायरेक्ट.
अरे सुटलो ना ऐक की सराजा इथं पवार सर इथं तेव्हा किती वर्ष हा नववी म्हणजे आज
आपण नववीला असताना तर झाले बघ.
नववीला
किती झाले की रे मग
मग दहा का रे, जास्त
दहा वर्ष झाली की.
पंधरा वर्ष
वर्ष. हे पंधरा वर्ष काय लावड्या काय, दहा वर्ष अकरा वर्ष रे.
मग किती
अरे नववीत त्यानं विचारलेला आणि दहावीत त्यानं हे केलं रे. दोन हजार तेराला आपली दहावी झाली अण्णा.
तेराला माहित आहे की
हा मग आणि आता पंचवीस चालू आहे. तू असं नववी पासून दहा वर्ष धरू नको, अजून इथंच आहे.
अरे अरे कुठ किती वेळ आलाय त्यो रंकाय व्हाय नव्हत्या तिथनं इथं याला एवढा वेळ.
कोण अरे आला तो आला
पोरीनं टाकला वाटतं तिकडे.
ती म्हणून गाडी करून कोण माझ्याही गाडी गाडी येतात त्याला गाडी येतात त्याला
हे माझ्या चिले कुठल्या जॉबला लागले रे?
अरे डॉक्टर झाले ती
पुढे की काय
डॉक्टर झाले?
मग रांडाच्या
अरे तेच की खरं कुठं
डॉक्टर की वा
नर्स नर्स
पन्हाळ्यालाच? हा
म्हणालो रे
लवड्या मिरजाला
मिरजला.
मिरजत आहे ती रांडाच्या.
मिरजच आहे. नाही टाकत्या खरं ती स्टोरी बिरी टाकते तिथे बघते मी. खरं मला वाटलं पन्हाळ्याला जाईल ती, शिकायला पन्हाळ्याला होती ना का?
नाही घबरावड्या त्या म्हणशील काहीतरी मारल ती.
का त्याने एकदा ज्ञानो नेली ती गाडी,
ते शिवजय शिवजय
शिवजाई ज्ञानो गाडी नेली आणि पहिल्यांदाच येत होती गाडी बाबा. आणि म्हटला गाडी दे म्हटला, घेऊन गेला की
आलं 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 आलं.
तो केवढा खर्च केला लवड्यान त्या आम्हाला केला नाही लवड्यानं काय नाश्ता आणि त्याला
आम्ही पण आधी तिकडेच गेलेलो.
इथं वाढदिवस केलाय काय, तीन तीन थर आणल्यात, तीन असं केक.
नाश्ता देतो मला काय तर गॉगल बिगल ड्रेस आणि लवड्यानं आम्हाला
हा, मध्ये मध्ये तुम्ही आलेले.
आणि काय केलं असेल यानं होय की एकामेका असं तीन केक केलं ठेवलं काय यानं, आणि सगळ्या उभारल्या अशी वा.
नाश्ता. अरे तो वास मारतो
मग घेतला चाकू बी घेतला काय, आणि केक कापला काढला पीस काढला आणि असा वळाला चाराला गेला व आणि धक्का लागला याचा मांडीचा त्या कवाला.
तुला कुठं सोडलंस?
चांगला पडला मर्दा की.
पहिला मजला पडला, पहिला मजला पडला.
काय
समोसा बिमोसा आणलेला घरी, सुट्टी दिली नव्हती त्यानं.
हे तुझा पंधरा ऑगस्टला वाढदिवस नव्हता
पंधरा
पंधरा ऑगस्ट
आणि झेंडा लावलाय चौदा तारखेला. पंधरा ऑगस्टला आता पुढच्या महिन्यात.
चौदा तारखेला पाकिस्तानचा असतंय.
अरे या पुढच्या महिन्यात रे याचा झेंडा.
फेब्रुवारी.
हा येता फेब्रुवारीला आहे रे, फेब्रुवारीच्या एंडिंगला.
पंधरा
अजून तारीख ठरवा नाही रे, अजून घरला येऊ देत तर बोलायला बोलणी करायला.
तसं नव्ह रे खरं.
प्रॉपर बोलणे,
कधी आहे बोलणी कधी आहे?
फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात
हे प्रॉपर बोलणे जरी.
मग घरात काय चांगलं
प्रॉपरच बोलणे मग कसले
प्रॉपर काय सगळं करा आता करायचं आहेच,
लवड्या तुला
लावड्या रिनोव्हेशन चालूच आहे की लावड्या, आठ दिवस
त्यामुळे बोलणी हिजीच रे
आमच्या अंधार
झालं.
करायची, कधी करायची ही बोलणी होणार.
लवड्या अंधार
सगळं चेंज केले रे कडे.
यांच्या घरात बघायला अंधारच असतोय.
नाही, चेंज केलं आता सगळं.
अरे ते बोळ आहे तिथं आईस.
आम्हाला अंधारच हो जाय अरे चेंज केलंय सगळं.
त्या फरशा बिरशा सगळं बदल आहे.
फर फरशा टाकल्यात सगळ्या, आता चालू आहे ना,
कामं काढल्यात ना.
वर सिलिंग बिलिंग कर.
कामं चालू आहेत, सगळं चालू आहे. वरती बेडरूम चालू आहे,
अंधारातच मजा असते रे.
वर वर ते बनवून करणार
सगळं अटॅच
म्हणजे
ना ते कर लवड्या आणि बेड तुम्हाला सांग करायला लवड्या.
चालू आहे, सगळं चालू आहे.
हे काय म्हणाले बघ, अंधार.
सुम्याला फर्निचर सांगितले टीव्ही युनिट करायला.
केवढा आहे रे एरिया, केवढा आहे ते?
साडेपाचशे स्क्वेअर फूट आहे.
रूम सेपरेट केलंस ना का?
बांधकाम केवढा आहे? बांधकाम बाराशेचा.
ए माझ्या रूम सेपरेट केलंस ना का?
मला
काय म्हणाले होते, अंधारातच मजा येते म्हणाले. घरात अंधार म्हणले अंधारातच मजा येते म्हणाले.
हे बाब्या नाही शाना, अंधार आहे म्हणाला सगळीकडे.
अरे होय, परत काय कळत नाही. आई. नाही, यांच्या घरात चोवीस तास अंधारच सकाळ उजेड जाईल.
अरे ब- इकडच्या साईडला पण घर आहे, इकडे सूर्य वा ऊन येणार कसं घरात?
घर आहे पूर्ण.
होय.
ए केवढा वेळ रे याला, एवढा वेळ याला.
कुठे गेलेला तुम्ही? तुझं नाव काय रे? तृप्ती. फुल. बस बस.
या.
इथं बाब्याच्या डोक्यावर कावळ्याला बरोबर कार्यक्रम केला म्हणून सगळे हसाल्यात. त्याला आवडलं रे, आवडलंस तू.
आवडणार त्याला.
होय, आवडलंस तू.
खुश आहे म्हणून बाबूकडनं आज पार्टी दिला.
नाही, नाश्ता करायला आलोय आणि इथं सगळी मेंबर आम्ही आलोय, आठ नऊ जण आहे.
शुभम पॉल्सर.
हे बघ बाकीची कुठे आहेत? हा, ऑर्डर दिली आम्ही, वाट बघायला सगळी भुका लागल्यात. या हिला लय भुका लागल्यात, हिला एक लय भुका लागल्यात आणि हिला एक लय भुका लागल्यात. आणि बस.
सगळे हवरी मेंबर आहेत असं का?
तू देणार आहेस काय?
नाही, बाबू देणार.
जो देणार त्याला घेणार. तू देणार आहेस ना?
नाही नाही, माधू, अरे माधूला बोललो.
माझ्याला फोन लाव रे.
होय, ते कुठं राहिला की? नाही आता खाडे गल्ली मला आठवत नाही. खाडे गल्ली आठवत नाही.
तर मित्रांनो, आम्ही बाहेर पडलो तिथनं, नाश्ता वगैरे सगळं करून झालाय. आता जिलेबी आणि खाजा घ्यायला आलोय. आणि तुम्हाला व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा.